सिन्नर तालुक्यातील कणकुरी येथील डॉक्टर राधाकृष्ण सांगळे व डॉक्टर सौ वंदनाताई सांगळे यांनी नांदूर शिंगोटे येथील सांगळे साईकृपा हॉस्पिटल या नावाने जनसेवा तसेच आपल्या व्यवसायाला सुरुवात करून संपूर्ण नाशिक जिल्ह्यात आपला नावलौकिक मिळवला. समाजसेवेबरोबरच त्यांनी खवय्यांच्या जिभेचे लाड पुरवण्यासाठी नाशिक त्र्यंबकेश्वर हायवेवरील खंबाळे परिसरात वाह नाशिक या नावाचं हॉटेल, रेस्टॉरंट आणि बँक्वेट हॉल सुरू केला. वाह नाशिकला नाशिककरांबरोबरच त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या भाविकांची नेहमीच गर्दी असते. वाह नाशिकच्या पाहुणचारासाठी भगवानगडाचे उत्तराधिकारी न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री सानप यांनी 25 मार्च रोजी हजेरी लावून सांगळे दाम्पत्याच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. यावेळी वाह नाशिक येथे सांगळे परिवाराकडून फटाक्यांची आतिषबाजी करत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री सानप यांचं स्वागत करण्यात आलं. नांदूर शिंगोटे येथून आलेल्या सर्व ग्रामस्थांनी नामदेव महाराज शास्त्री यांचे शुभाशीर्वाद घेतले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सिन्नर तालुका युवा अध्यक्ष संदीप शेळके यांनी यावेळी उपस्थितांना डॉक्टर राधाकृष्ण सांगळे व डॉक्टर वंदना सांगळे यांच्या कार्याचा परिचय करून दिला. त्याचबरोबर सिन्नर मार्केट कमिटीचे माजी उपसभापती सोमनाथजी भिसे यांनी देखील डॉक्टर राधाकृष्ण सांगळे व डॉक्टर वंदनाताई सांगळे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या माणुसकीचं उदाहरण दिलं. त्याचबरोबर आलेल्या उपस्थितांचे व डॉक्टर नामदेव शास्त्री सानप यांचे आभार मानले. न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज सानप शास्त्री यांनी यावेळी उपस्थित सर्वांशी हितगुज साधलं, तसंच सांगळे दाम्पत्याच्या भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर राधाकृष्ण सांगळे, डॉक्टर वंदना सांगळे, त्यांचा संपूर्ण परिवार, त्याचबरोबर वाह नाशिक हॉटेल बँक्वेट हॉलचे मॅनेजमेंट कर्मचारी, नांदूर शिंगोटे येथून आलेले सर्व मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपल्या या ठिकाणी आले आणि डॉक्टर साहेबांना त्यांनी अचानक अशी भेट दिल्यामुळे डॉक्टर साहेबांची खूप धावपळ झाली. इथं प्राथमिक प्रास्ताविक या स्वरूपात सांगण्यासारखं एवढंच आहे, डॉक्टर राधाकृष्ण सांगळे हे कणकुरी गावात, सिन्नर तालुक्यातील कणकुरी गावात अतिशय दुष्काळी गावात पिण्याच्या पाण्याची आजही परिस्थिती खूप बिकट असताना अशा ठिकाणी त्यांचे दादाजी सांगळे मोठे बंधू असतील, अशा अतिशय अडचणीच्या कुटुंबात जन्माला येऊन आज डॉक्टर सारखा डॉक्टर झाले. त्यांच्या पत्नी डॉक्टर आहे. तिथून नांदूर शिंगोटे गावात महाराज एक सेंटर आहे, जिथं महाराज मुंडे साहेबांचे महाराज झाले होते, त्या गावात.
महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे आणि संत आणि महात्म्यांनी आडमार्गाने जाणाऱ्या समाजाला राजमार्ग दाखवण्यासाठी सत्य आणि शांती, विवेक आणि आध्यात्मिक साधना, नैतिकता आणि संस्कृती तसेच अध्यात्माची शिकवण देण्याचं काम केलं. परंतु चालू वर्तमान काळामध्ये माणसाच्या मनावरती षडविकाराची गंगाच दुथडी भरून वाहताना दिसली आहे. काम आणि क्रोध, लोभ आणि मोह, मद आणि मत्सर अशा षडविकाराच्या दुरून करून चालणाऱ्या समाजाला पाहून कुसुमाग्रज एकेकाळी म्हणाले होते की व्यर्थ गेला रे तुका, व्यर्थ गेला रे ज्ञानेश्वर, संतांची फळ वाद झाली. परंतु संतांचं ज्ञान, ज्ञानाचं भूषण, भूषणाची मांगल्य, मांगल्याची गंगा, गंगेची पुण्याई, पुण्याईची माऊली, तिलाच आपण सर्वजण म्हणतो ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली ही ईश्वरात ज्ञानवंत होती, त्यांना ईश्वरी ज्ञान प्राप्त झालेलं होतं. म्हणून जाता जाता ज्ञानेश्वर माऊली असं सांगून गेले की ईश्वरची माझी गरज, ऐशी मती जयाची स्थिर, ब्रह्मविना चराचर आपडती झाली. असं आज या ठिकाणी आपले डॉक्टर साहेब आणि मॅडम
न्यूझीलंडची फॅमिली नाशिकचेच आहे, सुधीरजी मालपाठक
यांच्या या ठिकाणी न्यूझीलंडची फॅमिली सुद्धा या ठिकाणी आलेली आहे, त्यांचे सुद्धा पाय आज या ठिकाणी लागलेले आहेत. मी आमच्या सिन्नरकरांच्या वतीने आणि डॉक्टर साहेबांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी लाख कोटी कोटी धन्यवाद देतो, कारण तुम्ही सिन्नरचे असूनही तुम्ही आउट ऑफ कंट्रीमध्ये जाऊन या ठिकाणी आपल्या तालुक्याचं नाव या ठिकाणी वाढवलेलं आहे.
स्थायिक झाले ते,
आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने खऱ्या अर्थाने मी महाराजांच्या या ठिकाणी कौतुक करेन की आज सबंध महाराष्ट्रामध्ये जर नावं केलं, जर नामवंत जर समजा हे जर असेल तर आपले शास्त्री महाराज आहेत आणि आपण खूप मोठं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे.
गव्हर्नमेंटमध्ये.
आणि आज तुमचे या ठिकाणी पाय लागलेले आहेत. साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आज आमच्या डॉक्टरांच्या कुटुंबामध्ये आज साधू संत आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी दर्शन मिळालं, आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि नक्कीच आपल्या डॉक्टरांच्या पाठीमागे आपण या ठिकाणी चांगली प्रेरणा द्या. आणि आमच्या डॉक्टरांचं काम आणि मॅडमचं काम खूप मोठं आहे. त्यांनी कोविडच्या काळामध्ये खूप मोठं काम केलं आणि सिन्नर तालुक्यामधून इथं येऊन त्यांनी हे वैभव सुद्धा या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, मॅडमचं अभिनंदन करतो. डॉक्टरांचे मोठे बंधू या ठिकाणी आहेत, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आमचे प्रमोदजी सांगळे त्यांच्या कुटुंबातले आहेत आणि अतिशय चांगलं कुटुंब या ठिकाणी वाढलेलं आहे आणि त्यांचं कामसुद्धा चांगलं आहे. मी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाशिक जिल्हा लोकसभा संघटक या नात्यानं या ठिकाणी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगवान.
आज भगवानगडाचे महंत श्री नामदेव शास्त्री हे त्र्यंबकेश्वरला येत असताना त्यांचा आज एक कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला येत असताना आम्हाला ती बातमी समजली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की आमचं त्र्यंबक रोडवरती हॉटेल वाह नाशिक ब्रह्मगिरी रिसॉर्ट असून तुमचे जर पाय लागले, तुमचा पदस्पर्श जर आमच्या हॉटेलला झाला तर फार बरं होईल, अशी आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी आमच्या विनंतीचा स्वीकार केला. आमच्या हॉटेलला ते आले, इथं पूजा अर्चा झाली, जे काही शिष्टाचार आहे ते सगळे आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांचे केले, सांभाळले आणि त्यांनी वाह नाशिकमध्ये येऊन सर्व डायरेक्टर मंडळी, कुटुंबाला आशीर्वाद दिले आणि थोडा वेळ थांबून ते गेले. त्यानंतर आमचं जे हॉटेल आहे ते 4 एकरमध्ये हॉटेल वाह नाशिक म्हणून गेले 8 ते 10 वर्ष पब्लिकच्या सर्व्हिसमध्ये आहे. अतिशय चांगल्या प्रकारची food quality, banquet hall, rooms आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. तर त्या हॉटेलमध्ये अनेक आत्तापर्यंत संत महंत येऊन गेले, त्यापैकी आजचा एक आमच्यासाठी आनंदाचा दिवस होता.
नमस्कार नाशिककर. मी डॉक्टर संवंदना राधाकृष्ण सांगळे. आज आपल्याकडे जे डॉक्टर नामदेव शास्त्री हे मोठे महंत आणि न्यायाचार्य आहेत, यांची आपल्या रिसॉर्टवर अचानक भेट झाली. त्यांनी आपल्याला शब्द दिला की आम्ही जाता जाता आपल्याकडे थांबू, तर त्याप्रमाणे त्यांनी आले आणि इकडे थांबले. त्यांचा आम्ही योग्य पद्धतीने आदरातिथ्य व सत्कार करून त्यांचा मानसन्मान केला. त्यामुळे त्यांचा आम्हाला सगळ्यांना, फॅमिलीला आणि सर्वांना आशीर्वादही मिळाला आणि यांचे महंतांचे पाय इथे लागल्यामुळे आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो. आता आपले जे रिसॉर्ट आहे त्यामध्ये सर्वांसाठी व्हेज प्रकारचे सर्व प्रकारचे फूड इथे अवेलेबल असते आणि लोकांना येण्या जाण्यासाठी कन्व्हिनियंट त्र्यंबक रोडवर ही हॉटेलची रिसॉर्टचं जे बिल्डिंग आणि रिसॉर्ट आहे, तर लोकांना येण्या जाण्यासाठी पण सोयीस्कर पडते. आणि त्र्यंबकला जाणारे येणारे अनेक साधू महंत तसेच सर्व प्रकारचे टुरिस्ट वगैरे इकडे नेहमी येत असतात. तर सर्वांसाठी इथे सगळ्या प्रकारची सुविधा आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. राहण्याची व्यवस्था आहे, लग्न समारंभासाठी, पार्टीसाठी, सगळ्या कार्यक्रमांसाठी इथे बँक्वेट हॉलसुद्धा आहे, लॉन्स आहे आणि उत्कृष्ट पद्धतीचं प्युअर व्हेज जेवण इकडे मिळते. सर्वांसाठी हे हॉटेल खुले आहे. तर आमच्या इथे सर्वांनी आस्वाद घेण्यासाठी आपण नक्कीच व्हिजिट करा, हेही आम्ही आवाहन करतो. आणि नामदेव शास्त्री, डॉक्टर नामदेव शास्त्री यांचे आपल्या इथे पाय लागल्यामुळे आम्ही खूप त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.